5 जून 2023 रोजी जनुना तलाव बगीच्यामध्ये लॉयन्स क्लब खामगाव संस्कृती व सृष्टी मंगलम प्रतिष्ठान खामगावच्या संयुक्त विद्यमानाने 101 नारळ वृक्ष लागवडीचा प्रकल्प सुरू केला असून 5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त शुभारंभ केलेला आहे. पुढील एक आठवड्यात हा पूर्ण करण्यात येत असून याची निगा ठेवून संवर्धनाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्यात येत आहे. याआधी या ठिकाणी असंख्य नारळ वृक्ष होती व त्यावर करमदेव पोपटाची मोठ्या संख्येत घरटी होती, परंतु नजीकच्या काळात ती सर्व वृक्ष कोलमडून पडली असून करण पोपट पक्षाचा अधिवास नष्ट झालेला आहे. त्यास त्याचा अधिवास पुन्हा प्राप्त करून देण्यासाठीच हा प्रकल्प पक्षीमित्र व वृक्षमित्र संजय गुरव यांचे संकल्पनेतून सुरू केलेला असून यास लॉयन्स क्लब खामगाव संस्कृतीचे मोठा हातभार लावलेला आहे. या ठिकाणी 150 वर्षाहूनची पक्षी प्रजाती बघावयास मिळतात. त्यात करमपोपटाची एक विशेष उपस्थिती सर्वांचे लक्ष वेधून घेते. अतिशय सुंदर व मंजुशील घालणारे या पक्षाच्या संख्येत नक्कीच वाढ होईल हाच हेतू समोर ठेवून नारळ वृक्ष लागवड करण्यात येत आहे. या उपक्रमात वृक्षमित्र व पक्षीमित्र संजय गुरव, लॉयन्स क्लब खामगाव संस्कृतीचे अध्यक्ष Lions Virendra Shah, Lions Ajay M Agarwal, Lions Agarwal, Lions Naresh Chopra, Lions Sanjay Umarkar, Lions सचिव उज्ज्वला उमरकर, लॉयन्स दीपक खंडेलवाल, सृष्टी मंगलम प्रतिष्ठान खामगावचे अध्यक्ष संजय गुरव, सौ मंगला गुरव, रानभाजी मित्र मनोज सुडोकार, गणेश कोकाटे, गौरव इंगळे, संदेश गुरव आदींनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला.
जागतिक पर्यावरण दिन. या पर्यावरण दिनाला पर्यावरणपूरक जे उपक्रम आहेत ते उपक्रम लॉयन्स क्लब खामगाव संस्कृती आणि सृष्टीमंगलम प्रतिष्ठान खामगावच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून आम्ही राबवित आहे. ज्यामध्ये बीजसंकलन आहे, रोपवाटिका आहे, घरोघरी रोपवाटिका, रोपनिर्मिती करणे, वृक्षारोपण करणे, वृक्षसंवर्धन करणे, पक्षी निरीक्षण, पक्षी संवर्धन. तर आज जनुना तलाव परिसरात आम्ही नारळाचे 101 वृक्ष रोपण करण्याचा संकल्प केला होता, तो त्याला आज सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी भरपूर नारळाची झाडं होती, परंतु कालांतराने ती झाडं आता नष्ट झालेली आहे. आणि दुःखाची बाब ही आहे की या ठिकाणी या झाडांच्या खोडांमध्ये एका एका झाडाच्या खोडामध्ये 8 ते 15 करण पोपट, ज्याला आमच्या परिसरात देव पोपट म्हणतात, आपल्या साध्या पोपटापेक्षा जो 1.5 ते दुप्पट मोठा असतो आणि त्याचा आवाजही भरपूर मोठा असतो, ज्याला करण पोपट म्हणतात किंवा करण्या पोपट म्हणतात. तर या पोपटाची असंख्य घरटी एका एका झाडाच्या खोडामध्ये होती. तो अधिवास त्यांचा नष्ट झालेला आहे आणि फक्त आता 3 खोडं उरलेली आहे. मेलेली झाडं ज्याला म्हणतो आपण, अशी ती खोडं उभी आहेत आणि त्यामध्ये सुद्धा पोपटांची घरटी आहेत. तर हा अधिवास त्यांना पुन्हा करून देण्यासाठी या क्लब माध्यमातून प्रयत्न आहेत. या त्यांचा अधिक मिळेल आणि त्यांचं संवर्धन होईल.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.